नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज तुमच्या लाडक्या दाजींचा वाढदिवस आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, कारण सकाळीच मी व्हिडिओ टाकलेला आहे आणि तुम्ही सगळ्यांनी दाजींना भरभरून अशा कमेंट केल्या, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. मी ना आता सध्या करते भाकरी बघा. तर आज आपल्या घरी सगळी आलेली आहे. तर इथं बसली आहे पूजा, इकडं आहे प्रियंका, बाहेर लेकरं खेळतात, पाणतात त्या भावड्या, सागर, शंभू सगळे आलेले आहेत आणि कॅमेरा धरलाय स्वीटीने आणि ज्यांचा बर्थडे आहे ते पण आहेत बाहेर, तुमचं दाजी. तर बर्थडेसाठी सगळी एका जागेवरती जमा झालेत. आणि नंतर ना नाही का म्हणजे गणपती उठल्यापासून ना तात्याला मासं खायचं होतं. मग तात्याने ना आता मासं आणलेत मस्तपैकी. मी बनवते भाकरी, चपात्या बनवल्या लेकरांसाठी आणि आता मस्त असं मासं फ्राय करायचेत तव्यात काय तेलात काय. तर बाहेर मासं धुवायचं काम चाललेलं आहे. आणि बर्थडेची पार्टी म्हणजे घरगुतीच आपलं घरच्या घरीच करायचं आहे बघा. डीपीचा झालाय जाळ, त्याच्यामुळं काय लाईट नाही.
जाळ का मग उठलाय?
म्हणजे जळाला मस्त म्हणतात का शिवी देते का काय?
नाही नाही, डीपी जळाली आहे डीपी. काय या महिन्यात आहे ना 4-5 वेळा झालं ती डीपी जळायची, ती खाली उतरवायची, ते भरून आणायला न्यायची तिकडे बारामतीला नेतेत, भरून आणतेत.
बारामतीला.
हा, आता पण आता सध्या डीपी बारामतीला नेली. आली तर 8:30 वाजता लाईट येईन, आली तर, नाही तर मग नाही. दाजींचा बर्थडे असाच अंधारात. शंभू आला बघा माझा. तर शंभू आणि तुमचं दाजी गेलेलं गावात. तर आता आपली मोठी गाडी घेऊन जायचंय, कारण बर्थडेसाठी आईंना नानांना म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांना, तुमच्या दाजींच्या आई वडिलांना घेऊन यायचंय रानात. त्याच्यामुळे कोण जाणार आहे पिल्या?
हम्म?
कोण जाणार आहे?
मी सागर.
हा, सागर आणि हे दोघं जण जाणार आहेत बघा.
तुमची मोठी गाडी आहे ना, मोठी गाडी आहे ना.
आणि मी नाही का आपल्या गाडीची पूजा केली आहे, नवीन गाडीची टू व्हीलर आणली त्याची. पण आता इथं पण आले तर म्हणलं पूजा करून घ्यावी आणि नंतर ना मग बर्थडे करावं.
बाहेर लेकरं रडतात का हो?
तर आता भाकरी झालेली आहे, शेवटची भाकरी माझी थापायची राहिली, तुम्हाला बुलती वेळ राहिली बघा.
पोरं रडतात का?
कृष्णा मामा वराडतात.
तर आता सध्या मी भाकरी झाल्या की पहिली गाडीची पूजा करणार, नंतर दाजींचा बर्थडे करणार, नंतर ना मग मासं तळणार आहे, लगेच नाही करणार, पहिलं सगळं करून घेणार आहे. त्याच्यामुळे आता ही उरकायचं आणि आमचं पण उरकायचं आहे बघा. तर जाऊ द्या बाहेर कुणाकुणाचं काय काय चाललंय ते या बघून.
चलेगा.
तर सगळी भारी वाटते, घर गच भरले, लेकरांचं काल उशीर झालं. आव हा तेवढ्या हाक मारती जावा बाहेर.
कोण हाक मारते? तेवढी हाक मारते. चला, इकडं मामी बसले, इकडे शंभू. तर कसं वाटलं आई नानांना भेटून? का भेटलं का नाही?
भेटलो की.
होय.
हम्म.
असं इकडे शंभू आहे. आणि शंभूचा कट कसा वाटतोय नक्की सांगा कमेंट करून, कसं काय दिसतंय?
आता तरी जरा बरं दिसायला लागले, साईडचं वाढलं केस.
होय. इकडं लेकरं खेळत होते मगाशी, कुठे गेली काय माहिती. इकडं इकडं बघा. आणि इकडं चालले मासं धुवायचं काम. मस्त इकडं पप्पा बसले तर मासं धुवायला. अगोदर यांनी धुत होतं, आता पप्पा आले तर. तर कसं वाटलं पप्पा ते गाडी नेली तुम्ही आज?
कशाचं? मस्त वाटली गाडी, मस्त चालते.
आणि बड्डे तर तुमचं दोन शब्द चार शब्द काय?
काय नाही, मस्त आले.
अहो, बड्डेच्या शुभेच्छा दिल्यात भाऊ.
हा, सगळ्यांना thank you.
Thank you म्हणा सगळ्यांना.
हा.
झालं एवढंच वय.
हा, अजून काय, मस्तपैकी आता आले सगळी, बड्डे करायचा.
पार्टी ही.
हा, बड्डे पार्टी ही आहे साधी आहे ना.
हा, साधी वय आता ही.
हा, मच्छी.
असू द्या, असू द्या. माझा पण बड्डे आलाय जवळ.
चिलापी चिलापी. हा, तुझा बड्डे करू ना चांगला मस्तपैकी.
तक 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 कसं बघते तर.
हा.
बड्डे आलाय म्हणलं. इकडं किती मासं आणलं बघा. इकडं धुवले ते हे. इकडं पण येतं, इकडं पण येतं, इकडं पण येतं.
इकडे पण आता नुसतं दाखवत बसले तर धुवायला बसाव ना.
धुवायला आहे की आता दोघं दोघं.
हा, दोघं दोघं, तू पण बसायचं धुवायला, म्हणजे उरकतंय. हा, तू बसली मोबाईल घेऊन.
मग काय तर मी कशाला मध्ये मध्ये करा येऊ. म्हणे आलंय की बघा बरं, त्याला देताय का ते? ते म्हणतोय तुम्हाला मदत करतो तरी.
संपवायला.
आणि इकडं आपल्या मामी.
हा, मम्मी आल्या.
तू आली होय?
हा
झालंय भाकरी.
झाल्या भाकरी?
नाही, ती भाकरीला पलटी मारली आणि आली, भाजायची राहिली नेहमी.
होय, कलटी नाही पलटी.
गरम व्हायला लागलं आतमध्ये, दिसत नाही पण पलटी मारली.
इकडे लेकरं खेळत.
बाहेर उजेड दिसतोय, घरात किती अंधार दिसतोय या.
मग आता संध्याकाळी 6:30 वाजलेत.
डोकं ना सकाळपासून ना हे सगळं दुखत होतं ना, आता हे पण दुखायला लागलं सगळं. काय झालं? आ? फुलपाखरू धरताय तोय? ते फुलपाखरू कुठून आलं?
त्यांना काय झालं?
काय झालं?
काय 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 काय?
काय झालं?
मी इकडे घेतोय खायला, मामी तिकडे चिर चिर करत आल्या.
मामी दमाने पडचण. मामी तुम्हाला काय वाटलं, मांजर आहे का बोका ही का कुत्र बित्र शिरल्या का वाटलं?
तिकडे घ्या की.
नाही, सांगा काय केलं तुम्ही, सांगा. काय खरं नाही आता, पोट धरत धरत हसते तर काय खरं नाही.
ही भाकरीला अशी पलटी मारली होती.
होय रे, चिरचिर म्हणल्या का हाड हाड म्हणल्या?
तिला काय वाटलं, ही आवाज आला ना, तिला वाटलं सगळी बाहेर गेल्यात, मांजराने चालवलं वाटतंय ओढून.
चिरचिर करत आल्या, दिसतच आहे बोकावानी.
कांदा कुठं आहे?
पिवळे आले, कांदा पलीकडे.
रात्री या टायमिंगला मी एकटी बसलेली, कारण आहे ना स्वीटी आणि दाजी ह्या टायमाला पण गावातच होते बघा. स्वीटी घरी स्वयंपाक बनवत होती, त्याच्यामुळे यायला उशीर झालता. आज सगळं घर गच्च भरलं या.
खो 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 खो.
पोट दुखायला लागलं?
काय झालं काय?
हा? पोट दुखायला लागलं?
काय खरं नाही आता.
कशाला मग इतकं हसली? स्वतःच बोलली, स्वतःच हसली इतकी.
दुंग्या दुंग्या दुंग्या, काय झालं मम्मीला? काय काय
काय झालं मम्मीला? काय झालं? काय काय झालं?
अंधारात दिसलंच नाही तर शंभू.
ए, तक तक ती पळून गेली.
होय भाऊ, अंधारात दिसलंच नाही तर.
हा?
का ग डुंग्या?
सो मामा कुठे येत? सो मामा, पांडू मामा कुठे येत?
चार चार चार. मला वाटलं मांजर चालू काय.
एक गेला डबा घेऊन, एक गेला गाडी घेऊन.
एवढा मोठा
होय.
कर की आता, केक करतो की आता झालं.
हो खो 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 खो.
माझं डोकं दुखतंय.
मामी मी आहे.
हो की आली गाडी घेऊन.
हसतात.
राऊंड आला ह्यांचा.
आले पिवळे बी. पिवळे लय भारी खेळत होती मागाशी.
पिवड्या कुठे गेलते फिरायला?
पहिला घरात चालता उठायचा.
हा? ही शेवचिवडा घ्यायचा आता खायला ग, शेवचिवडा धर धर का.
हसताय आणखी. म्हणा पण मी आहे म्हणून अशी करते चिर.
डुंगू खा.
अयो, आता काय करणार?
काय खरं नाही.
काय काय काय
पर डोक्याला हात लावून.
चार चार.
मांजराला हाणत होत्या.
काय खरं नाही आता.
हाताने हाताने.
चार चार चार.
इतकं मोठं मांजर घरात.
अयो, आता पोट दुखायला लागलं.
अगं ते भैया इतकं मोठं दिसलं तरी हाती.
चार चार करून हाणते तया.
तात्या थांब, मामाला सांगू आपण, थांब.
काय खरं नाही आता. मामी तर रेकॉर्ड तोडलं. काय खरं नाही आता. मामी मांजरातला बोक्यातला आणि कुत्र्यातला फरक ओळखावा.
गॅस बंद कर प्रियंका. भैया, तात्या, तात्याला सांगू, चल तात्याकडे चल की.
चल चल चल.
चल की.
ओ पिवळी आली रे, पिवळी आली.
अगं, तुझी मम्मी दाजीला चार चार करून हाणलं.
आवड आहे तुला संध्याकाळी माझ्याकडनं.
का?
शूटिंग खतरनाकच करते माझ्यापेक्षा भारी.
होय.
इकडे या. भाकर चुलीवर ठेवली त्या गॅसवर, बाहेर आली. तिथं शेवचिवडा बावड्याला खायला दिलेला, ती पिशवी खालीच होती. भैया गेला आणि त्याला वाटलं शेवचिवडा खावा, त्याने घेतला शेवचिवडा, पिशवी घेत होता.
खाली बसून.
प्रियंका गेली, तिला वाटलं मांजराने पिशवी चालवली, त्याच्या पिशवी गेली, त्याला आधी चिर चिर.
अंधार होता.
कस काय?
आणि तेच हसत या.
हा माणूस दिसला नाही.
त्याला बघून त्याला हाती चिर चिर.
बधीर झाला वहिनी. वहिनीचं डोकं गेलं कामात.
सांगते आता भयाला हाणून चिर चिर म्हणते.
कस काय मुदाम केलं काय आपलं खरंच झालं?
खरं खरं झालंय ती रिअल सत्य, ते सत्य घटनेवर आधारित आहे.
दिसतंय की.
सत्य घटनेवर आधारित आहे ती.
ते लिहायलाच बसतो कडे मी आता.
खिडकीतनं उडी मारून जायला पाहिजे होतं.
खिडकीत उडी मारून जायला पाहिजे होतं.
मी पण म्याव म्याव.
कुठे गेला रे बावड्या तर लय याच्यावरती हसन.
तर तो मामा दिसला का? तर तिकडे तर
हा दिसला, येतोय येतोय.
काय बाथरूम
हा?
खिडकीतनं पण म्याव म्याव करून पळून जायला पाहिजे होतं.
हा?
सुरू द्या. लय काला. कुठे गेले मामी? मामी कुठे गेले?
मामीला गॅस बंद करायला सांगितलं.
हो इकडे.
तिकडं जावा.
अगं चिर चिर चिर.
काय लागलं जावा तिकडं. आणि पोट दुखायला लागलंय माझं.
अरे पण बायाला बघून तर कसं काय आणलं? हा? दिसलं येडं वाटत त्याला झालं चिर चिर.
राहू द्या आता.
अगं, तिकडनं आली आली अर्धा घेतलं, चार वेळा पिशवी हसली. तिकडनं आली बाहेर.
आणि काय नाही करत.
हसतात वर तोंड करून.
अगं पण त्याला हाणून तू चिरचिर मध्ये तर इतकं कळलं नाही. फक्त पोट धरून हसते, काय नाही भैया इतकं वाटलं. अयो, काय नाही खरं, प्रियंकाने ना अजून हसून डोकं दुखायला म्हणजे.
त्या आला ह्यांना बरं ह्यांना नव्हता आता
नाही बावड्याला ना आता आल्यावर मी सांगते बावड्याचं रिॲक्शन काय येतं, नंतर व्हिडिओ घेते.
मामी.
ह्या व्हिडिओला इथं चेंज करते.
अयो.
Bye bye. काय झालं?